नमस्कार. इन्स्पेक्टर सरंजामे कोर्टाच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा अर्जुन, सायली आणि सरंजामे बोलत असतात. अर्जुन, सायली आणि सरंजामे बोलत असताना महिपत त्यांच्याकडे बघत असतो. त्यावेळेला साक्षी महिपतला बोलते, अण्णा अण्णा काहीतरी खतरनाक होणार, मला तर खूप भीती वाटते अण्णा, नक्की काय असेल तुम्हीच विचार करा. त्यावेळेला लगेच महिपत बोलतो, नको, कसलाही विचार करू नका, काही खतरनाक होणार नाही. अगं तो सरंजामे यांना उल्लू बनवत असेल. तेव्हा लगेच साक्षी बोलते, हे बघा अण्णा, माझा आता कोणत्याच गोष्टीवरती विश्वास राहिला नाही. अण्णा प्लीज प्लीज तुम्ही विचार करा, नको ते होऊन जाईल. तेव्हा लगेच अण्णा मोठ्याने बोलतात, पुरे, तुला मी एवढं सांगतोय तरीसुद्धा पटत नाही का? साक्षी एवढ्या एवढ्याशा गोष्टीवरून कशाला भांडतेस? आणि तसंही एवढ्या एवढ्याशा गोष्टीवरून वाद करू नकोस, असं काही होणार नाही. तेव्हा लगेच साक्षी बोलते, पुरे अण्णा, मला तर भीती वाटणारच ना, तुम्हाला का समजत नाही आहे अण्णा? एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची अण्णा, कितीही काही झालं तरीसुद्धा भीती तर वाटणारच. आणि खरं सांगायचं तर मला आता भीती खूप वाटते, काय करू तेच कळत नाही. तेव्हा लगेच दामिनी देशमुख बोलते, हे बघा महिपत शिकरे, आपल्याला कोणतीही गोष्ट हलक्यात घेऊन चालणार नाही, आपल्याला प्रत्येक गोष्टीचा नीट विचार करावा लागणार.
त्यावेळेला
महिपत बोलतो, कशाला एवढ्या गोष्टींचा विचार करताय, नका करू एवढ्या गोष्टींचा विचार. आणि खरं सांगायचं तर तो काहीही करणार नाही, तो आपला माणूस आहे. तेव्हा दामिनी बोलते, आपला माणूस? मला तर आता या गोष्टीची खात्रीच राहिली नाही, तो आपला माणूस असूच शकत नाही. इकडे अर्जुन सायली बोलत असताना सरंजामे म्हणतात, खरं सांगू का अर्जुन, खरं तर मला खूप भीती वाटते, असं वाटतं की खूपच भयानक गोष्ट घडेल.
सरंजामे
मी तर कोर्टात साक्ष देईल तुमच्या बाजूने, पण कदाचित सगळं भलतंच झालं तर मी काय करू, तुम्हीच सांगा ना. मला तर कळतच नाही आहे काय करावं ते, पण प्लीज जरा कोणत्या तरी गोष्टीचा विचार करा. तेव्हा मात्र महिपत शिकरे इकडे म्हणत असतो, काही झालं तरी या सरंजामेला आता मी कोर्टात पोहोचू देणार नाही, कोर्टाच्या बाहेर का होईना पण याच्यावरती हल्ला झालाच पाहिजे. तेव्हा लगेच दामिनी बोलते, अहो झालाच पाहिजे काय, अहो लवकरात लवकर करा, नाहीतर सगळी केस आपल्या हातातून गेलीच म्हणून समजा. हे ऐकून मोठ्याने महिपत बोलतो, दामिनी मॅडम तुम्ही आहे ना प्रत्येक वेळेला घाबरवता, मग तुम्ही पैसे कसले हो घेता? तुम्हाला पैसे देतो ना मी, मग तुम्ही सुद्धा तुमच्या बाजूने केस लढा ना. तेव्हा लगेच दामिनी बोलते, मी माझ्या बाजूने केस लढतेच आहे हो, पण तुम्ही सुद्धा विचार करा तुम्ही काय वागता या गोष्टीचा.
खरं सांगायचं तर तुमच्याकडून सुद्धा मला ही अपेक्षा नाही. महिपत शिकरे, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, खूपच भयानक गोष्ट आहे, तुम्हाला नाही कळत. तेव्हा लगेच महिपत बोलतो, काही भयानक नाही, मला सगळं काही माहिती आहे, सगळं काही कळून चुकलंय. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काय करायचं ते बघतोच. तेवढ्यात मात्र महिपतने कुणाला तरी फोन केलेला असतो. महिपत कुणाशी तरी बोलत असतो आणि म्हणतो, आजच्या आज काम झालं पाहिजे पुढच्या पाच मिनिटात. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, साहेब तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही, अहो कोर्टाच्या बाहेर हल्ला करायचा आहे, सगळेजण तिथे हजर असतील, कदाचित आम्हाला अटकसुद्धा होऊ शकते. तेव्हा महिपत बोलतो, झाली तर झाली अटक, फक्त माझं नाव घ्यायचं नाही. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, अहो साहेब तुम्ही काय बोलताय, अटक झाली तर चालेल, अहो साहेब आताच तर जेलमधून सुटून आलोय. तेव्हा लगेच महिपत बोलतो, पाचपट पैसे देईन. हे ऐकून तो गुंड बोलतो, ठीक आहे साहेब, तुम्ही काळजी करू नका, मी हल्ला करायला तयार आहे. इकडे सरंजामे, अर्जुन, सायली, रविराज सगळेजण कोर्टामध्ये जात असतात. तेवढ्यात मात्र सरंजामेच्या डोक्यामध्ये वार केला जातो. सरंजामे रक्तबंबाळ होतो. तेवढ्यात मात्र अर्जुन, रविराज मोठ्याने ओरडतात. तेवढ्यात ते गुंड तिथून पळून गेलेले असतात. ते गुंड तिथून पळून गेल्यामुळे अर्जुन, सायली खूपच घाबरलेले असतात. त्यांना काय करावं ते सुचत नसतं. त्यावेळेला अर्जुन सायली मोठ्याने बोलतात, पुरे, आता कोणत्याच गोष्टीचा मला विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा माझं मात्र कोणीच ऐकणार नाही. तेवढ्यात मात्र सायलीने सरंजामे यांच्या डोक्याला पट्टी बांधलेली असते आणि सायली सरंजामे यांना बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, मोठा श्वास घ्या. तेव्हा लगेच सरंजामे बोलतात, सायली सायली बाळा काळजी करू नकोस, मला जास्त लागलं नाही, मला थोडंसंच लागलंय, मी कोर्टात साक्ष देऊ शकतो. इकडे महिपतला फोन आलेला असतो. ते गुंड महिपतला बोलतात, साहेब काम झालंय, तुम्ही काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला महिपत दामिनीच्या जवळ जातो आणि म्हणतो, दामिनी मॅडम कोणत्याच गोष्टीची काळजी करू नका, काम चोख झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही अगदी रिलॅक्स राहा. आता काही झालं तरी तो अर्जुन सुभेदार आपल्या पुढे नाही जाऊ शकत. तेव्हा दामिनी बोलते, खरंच ना, काम अगदी योग्य झालंय ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो काम अगदी योग्य झालंय, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून मात्र दामिनीला खूपच बरं वाटतं. इकडे कोर्टामध्ये केस चालू झालेली असते. अर्जुन सुभेदार कोर्टामध्ये बोलत असतो. तो म्हणत असतो, जज साहेब मी आज खूप मोठा पुरावा सादर करणार होतो, पण काय करणार. तेव्हा लगेच दामिनी देशमुख बोलते, काय ना जज साहेब, अर्जुन सुभेदार प्रत्येक वेळेला आपल्याला असेच नाही नाही ते कारणाने फसवत असतात, आज सुद्धा ते पुरावा सादर करणार नाहीत, मला पूर्णपणे खात्री आहे.
खरं सांगायचं तर ते आत्तासुद्धा आपल्याला टाळणारच. त्यावेळेला अर्जुन बोलतो, अहो दामिनी देशमुख जरा धीराने तर घ्या. मी कुठे म्हटलं की मी पुरावा सादर करणार नाही, मी तर असं म्हटलं की मी पुरावा सादर करणार होतो. अहो पण तुम्ही जरा समजून का घेत नाही हो? तुम्ही माझं पुढचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच बोलता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, पुरे झालं. आता मात्र एक गोष्ट लक्षात, आता जो मी पुरावा सादर करणार आहे ना तो पुरावा सादर केल्यानंतर तुमच्या तर पायाखालची जमीनच सरकेल, कारण तो पुरावा मी कधी सादर करेन असं तुम्हाला वाटलं सुद्धा नसेल. कारण कोर्टाच्या बाहेर हल्ला करणं, एखाद्याला जखमी करणं, रक्तबंबाळ करणं हे तुमच्या तत्वात बसतं, पुरावे नष्ट करणं, बरोबर ना? तेव्हा मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुखची बोलतीच बंद झालेली असते. तेव्हा जज साहेब बोलतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार मेन मुद्द्यावरती या, असं अडून अडून बोलू नका हो. खरं सांगायचं तर तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवताय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट जज साहेब, मी पुरावा सादरच करतो, सॉरी. आणि तेवढ्यात मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर सरंजामे प्लीज तुम्ही आतमध्ये या आणि विटनेस बॉक्समध्ये या. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर सरंजामेची एंट्री झालेली असते आणि ते विटनेस बॉक्समध्ये येऊन उभे राहिलेले असतात. ते बघून मात्र चांगला धक्का महिपत, साक्षी आणि ॲडव्होकेट दामिनी देशमुखला बसलेला असतो. ॲडव्होकेट दामिनी देशमुख स्वतःशीच बोलते, मी पण बावळटच आहे, या नको त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि माती खाल्ली, शेवटी मीच खड्ड्यात पडले. आता काय करावं तेच कळत नाही. आता तर हा सरंजामे सगळी साक्ष देणार, या मुलीची वाट लागणार. तेवढ्यात मात्र मोठ्यानी महिपत साक्षीला बोलतो, हा जिवंत कसा काय? त्यावेळेला लगेच साक्षी बोलते, अण्णा गप्प बसा, तुमच्या बोलण्यात ना आता दम नाही राहिला, तुमचे ते गुंडे सुद्धा तसेच. तेव्हा लगेच महिपत बोलतो, सोडणार नाही एकेकाला, त्यांची लायकी तर दाखवणारच. तेव्हा लगेच दामिनी बोलते, गप्प बसा आता, आता सगळंच हातातून गेलंय बघा. तेवढ्यात मात्र इकडे सरंजामे बोलतो, इन्स्पेक्टर सरंजामे मी खरं तर मी रिटायर्ड झालोय. खरं सांगायचं तर मी पोलीसमध्ये जेव्हा होतो तेव्हा मात्र हीच ही जी केस आहे ना ती माझ्याजवळच आली होती. पण खरं सांगायचं तर या महिपतच्याच मुलीने हा खून केलेला आहे. कारण विलासचा ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी साक्षी शिकरे ही त्या आश्रमातच होती. हे ऐकून मात्र साक्षी खूपच घाबरते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, बघितलं बघितलं का जज साहेब, म्हणजे कसे कसे पुरावे नष्ट करण्यात आलेत. त्यावेळेला मात्र जज साहेब गांगरलेले असतात. शेवटी जज साहेब गप्प बसतात. त्याच वेळेला ॲडव्होकेट देशमुखला अर्जुन बोलतो, तुम्हाला काही बोलायचं आहे? पण ॲडव्होकेट देशमुख मात्र मान खाली घालते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि खरंच तुम्हाला असं वाटतंय का की खरोखर अर्जुन मधुभाऊंना लवकरात लवकर सोडवेल? बघा तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.